मोदी-नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त दीडशे झाडे लावण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त बुधवारी ठाण्यातील शीळ-डायघर परिसरात वन विभाग, पोलीस आणि सामाजिक संघटना रुद्र प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याअंतर्गत विविध प्रजातींच्या दीडशे झाडे लावण्यात आली. रुद्र प्रतिष्ठान आणि जय फाउंडेशनचे प्रमुख धनंजय सिंह म्हणाले, माजी खासदार संजीव नाईक यांच्या नेतृत्वाखाली पर्यावरण रक्षणाबाबत सतत कार्यक्रम आयोजित केले जातात. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस काल साजरा करण्यात आला. बुधवारी संपूर्ण देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस साजरा करत असताना यानिमित्त रुद्र प्रतिष्ठान आणि वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात वन विभागाचे अधिकारी तुषार कुळखे, कृष्णा पोळ, पोलीस उपनिरीक्षक महेंद्र जाधव, सामाजिक कार्यकर्ते संभाजी सूर्या राव, विनोद कुमार गुप्ता, अमित सिंग आणि भगवान सिंग यांच्यासह वन विभागाचे इतर कर्मचारी आणि जवान उपस्थित होते.